दादा, हे विश्व जर रागावलं असेल तर त्याच्यावरती तू पाणी होऊन त्याला शांत कर. तू योगी आहेस, तू संत आहेस. त्यावेळेला माझे ज्ञानोबाराय म्हटले, मुक्ते, अगं पण त्यांच्या शब्दाचा जो प्रभाव माझ्या मनावरती झालेला आहे त्याचं काय करू? त्यावेळेला माझी चिमुकली मुक्ताबाई त्या ज्ञानोबारायाला शिकवते, दादा हे मी तुला सांगावं का रे, हे मी तुला सांगावं का? शब्द शस्त्रे झाले क्लेश, संते मानावा उपदेश, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दादा तू टाटी उघड, दादा तू टाटी उघड, बाहेर ये. मुक्ते, परंतु त्या शब्दाने माझं मन दुखलं, त्याचं काय? शब्द शस्त्र झाले क्लेश, संते मानावा उपदेश, योगी पावन मनाचा. दादा तू तू उपदेश समज रे, उपदेश समज. शब्द हा बहुसार उपकाराची राशी. शब्दाने जीवनामध्ये उपकार होतो आणि शब्दानेच माणसाच्या मनावरती घाव होतो. शब्दाने झालेला घाव ज्ञानोबारायासारखे एवढी ती माऊली आहे, परंतु शब्दाचा घाव सहन झाला नाही, आतमध्ये झोपडी लावून बसले. कशामुळे? तर या फक्त शब्दामुळे, शब्दामुळे, शब्दामुळे. मला सांगा, हे दुःख कशाला संपणार? शब्द शस्त्र झाले क्लेश, संते मानावा उपदेश. दादा हा उपदेश समजावा, देवाची इच्छा त्याच्यामध्ये काहीतरी समजावी. आणि आज त्या मनालाही सुद्धा झालेला घाव भरून काढणारी माझी मुक्ताई आहे.